नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी doctor Poornima Gauri, neurologist, Sancheti hospital. आज आपण बघणार आहोत प्रायमरी हेडेक्सचे काही प्रकार. प्रायमरी headache म्हणजे headache म्हणजे डोकेदुखीच हा एक आजार असतो. त्याच्यामध्ये सी टी स्कॅन नॉर्मल येतो, एम आर आय नॉर्मल येतो, ब्लड टेस्ट नॉर्मल येतात, केलाच तर ई जीसुद्धा नॉर्मल येतो. तर मग ह्या सगळ्या तपासण्या नॉर्मल आहेत आणि तरी डोकं दुखतंय, तर हे प्रायमरी हेडेकची लक्षणं असतात. प्रायमरी हेडेकचे सुद्धा प्रकार असतात. फॉर एक्झाम्पल, सर्वात कॉमन प्रायमरी headache जो समाजात आहे तो म्हणजे tension type headache, T T H. त्याच्यानंतर डॉक्टरकडे आणणारा जो सर्वात कॉमन प्रायमरी headache आहे तो म्हणजे मायग्रेन. मायग्रेनची तीव्रता खूप व्हेरिएबल आहे. काही जणांना खूप माइल्ड मायग्रेन असतो, मग त्यांना ते नॉर्मल headache म्हणत असतात, ॲसिडिटीचा headache म्हणत असतात. आणि काही जणांना खूप जास्त मायग्रेन असतो की उलट्या होतात, झोपून राहावंसं वाटतं, कोणाशी बोलावंसं वाटत नाही आणि मग सुट्ट्यावर सुट्ट्या त्यांच्या घेतल्या जातात. तर मायग्रेनची ही अशी रेंज आहे आणि म्हणून मायग्रेनचे पेशंट, आमची जर ओ पी डी बघितली, न्यूरोलॉजिस्टची ओ पी डी, तर हेडेकचा सर्वात कॉमन प्रकार आमच्या ओ पी डीतला म्हणजे मायग्रेन. पण समाजात जे ऐंशी नव्वद टक्के लोकांना headache असतो त्यातले साधारणपणे हेडेक्स हे टेन्शन टाईप headache असतात. म्हणजे साधारण संध्याकाळी दुखतं, इथे इथे दुखतं, बांधून ठेवायची इच्छा होते, बाम लावल्याने बरं वाटतं आणि थोड्या वेळाने बरं वाटतं. बरेचदा टेन्शन टाईप हेडेकच्या लोकांना इतर काही ट्रीटमेंटची गरज पडतसुद्धा नाही, घरगुती उपचारांनीच ते बरे होतात. पण मायग्रेनचं तसं नाही आहे. मायग्रेन हा वेगळ्या प्रकारचा प्रायमरी headache आहे. तिसऱ्या प्रकारचा महत्त्वाचा प्रायमरी headache म्हणजे क्लस्टर headache. क्लस्टर headache म्हणजे एकाच साईडला दुखतं, अचानक काही दिवस खूप दुखतं आणि मग ते दुखणं गायब होतं. या दुखण्यामध्ये डोळा बारीक होतो, डोळा लाल होतो, डोळ्यातनं पाणी यायला लागतं आणि पेशंटला इतकं दुखतं की त्याला असं वाटतं की डोकं फोडून टाकावं. हा अतिशय तीव्र प्रकारचा headache असतो आणि तो कारण काही दिवस असा एकत्र एकत्र येत असल्यामुळे त्याला क्लस्टर headache असं नाव दिलेलं आहे. तर हे झाले प्रायमरी हेडेकचे काही मुख्य प्रकार, टी टी एच म्हणजे टेन्शन टाईप headache, मायग्रेन आणि क्लस्टर headache. याच्या व्यतिरिक्त काही रेअर डोकेदुखीचे प्रकार पण आहेत, जसं की थंडर क्लॅप headache असतो किंवा हिप्निक headache असतो, फक्त झोपेत होणार, असे काही प्रकारसुद्धा हेडेकचे, प्रायमरी हेडेकचे असतात.